एकवीस शाळा चौदा अंगणवाड्या अति धोक्यात, सर्वत्र दुर्लक्षच, आता काय होणार? निर्णय अंगणवाडी अठ्ठावीस जून मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. एकवीस शाळा चौदा अंगणवाड्याचा वाली कोण? शिक्षण कराची आकारणी पण सुविधेकडे दुर्लक्ष. सालेकसा ग्रामपंचायतला नगरपंचायतीचा दर्जा मिळाल्यानंतर सालेकसा व आमगाव खुर्द परिसरातील एकूण सात प्राथमिक शाळा आणि चौदा अंगणवाड्या जिल्हा परिषदतर्फे भौतिक सुविधा सोयीसुविधा उपलब्ध आवश्यक साहित्य व अनुदान मिळणे बंद झाले. ग्रामपंचायतीकडून मिळणारी मदत बंद झाले व नगरपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा कोणतेही अनुदान मिळत नसल्याने प्राथमिक शाळा अंगणवाडीची स्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे एकवीस शाळा आणि चौदा अंगणवाड्याचा वाली कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. सालेकसा नगरपंचायतीच्या हद्दीत शहरासह ग्रामीण भागाचा सुद्धा समावेश आहे. ग्रामीण भागात वास्तव्यास असलेल्या नागरिकांना नगरपंचायतीच्या माध्यमातून मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाही. या भागात शाळा अंगणवाडी असल्या तरी त्याकडे सध्या कोणाचेच लक्ष नाही. नगरपंचायत क्षेत्रात चौदा अंगणवाड्या आणि सात जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. या शाळांना विकास कामासाठी किंवा रंगरंगोटी व इतर सोयी सुविधांसाठी जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमार्फत पुरविल्या जात पुरविल्या जातात, पण नगरपंचायत क्षेत्र येत असल्याने या शाळांना या सोयी सुविधापासून वंचित राहावे लागत आहे. या संदर्भात जिल्हा परिषद व पंचायत समितीकडे विचारणा केली तर नगरपंचायत क्षेत्रात येत असल्याने सांगून मोकळे होतो. नगरपंचायत प्रशासनाकडे पाठपुरावा केला तर या शाळा अंगणवाड्या जिल्हा परिषदेने आमच्या सुपूर्द केल्या नसल्याने काहीच करता येत नसल्याचे सांगतात. या वादात विद्यार्थ्यांना मात्र शैक्षणिक सोयीसुविधा मिळण्यापासून वंचित राहावे लागत आहे. शिक्षण कराची आकारणी पण सुविधेकडे दुर्लक्ष. नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने नगरपंचायत क्षेत्रातील नागरिकांकडून विविध कर आकारणी केली जाते. यात शिक्षण कर सुद्धा घेतला जातो. मात्र शिक्षण करासाठी सोयीसुविधा पुरवल्या जात नाहीत. मग शिक्षण कर कसला असा दोन सवाल उपस्थित केला जात आहे. त्यामुळे त्यामुळेच नगरपंचायत क्षेत्रातील चौदा अंगणवाड्या आणि सात जिल्हा परिषद शाळांचा वाली कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. या शाळा आहेत समावेश.
नगरपंचायतीमध्ये ज्या जिल्हा परिषद शाळाचा समावेश आहे त्या मराठी वरिष्ठ प्राथमिक केंद्र शाळा आमगाव खुर्द, हिंदी वरिष्ठ प्राथमिक शाळा सालेकसा, वरिष्ठ प्राथमिक शाळा हलबीटोला, वरिष्ठ प्राथमिक शाळा जांभळी, वरिष्ठ प्राथमिक शाळा बालक बालकसरा प्राथमिक शाळा मुरुंबटोला, प्राथमिक शाळा सालेकसा जुना या सर्व सात शाळांचा समावेश आहे. तसेच चौदा अंगणवाड्यांचा समावेश आहे. ग्रामपंचायत असताना सरपंच सचिवाच्या माध्यमातून शाळेला अनेक भौतिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात होत्या, पण नगरपंचायत झाल्यापासून कुठल्याच सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाहीत. नगरपंचायतीचे अधिकारी शाळा अद्याप हस्तांतरित झाल्या नसल्याचे सांगतात. वाय डी आंबादे, मुख्याध्यापक, प्राथमिक शाळा हलबीटोला. शाळा नगरपंचायतमध्ये असल्या तरी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शाळांच्या विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. शालेय पोषण आहार, सर्व प्रकारच्या शिष्यवृत्त्या, पाठ्यपुस्तके आणि सुविधा दिल्या जातात. प्रदीप शरणागत, गट समन्वय, गट साधन केंद्र सालेकसा.